Uncha Bharari घेऊया उंच भरारी.
नमस्कार, उंच भरारी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दर्शक हो, मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की असं कुठलं नातं आहे जे सर्वात नाजूक आहे, म्हणजे अगदी एखादा शब्द जरी मागे पुढे झाला ना तरी त्या नात्यात कटुता येऊ शकते. चला मी तुम्हाला अजून एक हिंट देते. बऱ्याचशा टी व्ही सिरियल्सचा, डेली सोप्सचा पायाच जणू हे नातं बनलंय. आता तुम्हाला कळलं असेल मी कशाबद्दल बोलतेय, सासू आणि सुनेमधलं नातं. आज आपण ह्याच्याबद्दलच चर्चा करणार आहोत आणि बघणार आहोत या नात्यात सामंजस्य कसं आणायचं. आपलं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत आदरणीय Sharda Didi. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, जसं मी म्हणलं की सासू आणि सून ह्या नात्यात कटुता येण्याची संभावना जास्त असते, किंवा जेव्हा आपण असं ऐकतो सासू सून तेव्हा आपल्या मनात येतं भांडण, दुरावा, वैमनस्य. मग असं या नात्याबद्दल काय आहे की या नात्यातच जास्त कटुता येते?
अ, काय आहे ना, आपल्या पिढ्यान पिढ्यांमध्ये ही गोष्ट प्रत्येक घराघरामध्ये आपण बघत आलोय.
हम्म हम्म
जस मुलगी छोटी असते तिला जसं सांगितलं जातं, तू ह्या घरातली नाहीये, तुला लग्न करून जायचंय, आणि तो पूर्ण प्रसंग ती घरामध्ये बघत असते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे त्यातच ती मोठी होते, तर तिच्या मनामध्ये कुठेतरी असतं की मला पण असा सासूरवास होणार का?
हम्म
म्हणजे घराघराची ही कहाणी आहे.
हां
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सून पण सासू होते.
हम्म
मग सुनेला असं वाटतं मी सासू झाली आता, मग मला जसा त्रास झाला आता मी पण तसंच वर्चस्व ह्या ठिकाणी दाखवेल.
दाखवणार. हम्म
आणि मग दाखवल्यानंतर त्यात काय होतंय, फक्त दुःखच एकमेकांना शेअर केलं जातंय.
हम्म
जर त्या ठिकाणी ती जी सून आहे ती ज्यावेळेस सासू होते आणि सून असताना तिला जो त्रास झालाय, तिने तिने जर त्यावेळेस ठरवलं की मला जो त्रास होतोय ना, हा त्रास मला माझ्या सुनेला द्यायचा नाहीये आणि तिला सून म्हणून मला मुळी बघायचंच नाहीये, ती पण माझ्या घरातली एक मुलगीच आहे.
हम्म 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 हां
मग त्यावेळेस हा जे कटुता ज्याला आपण म्हणतो किंवा जे एक दुःखाचं किंवा सासू म्हणजे सारखी सूचना करणारी, हम्म मग सुनेला त्या सूचना नको असतात, मग सून म्हणते नको मला त्या सूचना.
अगदी. हां हां <laughs> बरोबर.
तर घरामध्ये ती एक मुलगी बनून वावरत असते, तर तिला असं वाटतं मी तिथे गेल्यानंतर मी सुद्धा तसंच वावरावं.
हम्म
तर तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस मुलीचं अक्षरशः जीवन बदलतं,
हो
तिथल्या परंपरा आपण ते बघितलंय मागच्या एपिसोडमध्ये पण.
हो
पण हे जे मनामध्ये तयार करतो ना आपण, सासू ही सासूच आहे, ती आई कधी बनू शकत नाही.
असं लोकांना वाटतं
लोकांना किंवा जी लग्न करणारी मुलगी असते त्या घरामध्ये जाते, तिला आईप्रती जी भावना असते, प्रेम असतं, ते सासूप्रती होत नाही.
हां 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 हम्म हम्म
पण सासूसुद्धा आई बनते, असे कित्येक ठिकाणी हे बघितलं गेलंय.
हम्म. हम्म.
मग सासू बदलते हे सुनेने स्वीकार करणं गरजेचं आहे. मग हा जो कटू भाव जो आपण आत्तापर्यंत बघत आलोय ना, हा भाव नाही राहणार.
हम्म, हम्म.
आणि कित्येक अशा फॅमिली आहेत की ज्या फॅमिलीमध्ये सासू सुनेचं नातं हे आई मुलीप्रमाणे आहे.
हो, अगदी. मला आता आठवतंय, आमच्या ओळखीत एक सासू सुना आहेत, तर त्या सुनेनी आपल्या सासूसाठी सरप्राईज बर्थडे पार्टी अरेंज केली. म्हणजे त्यांचा साठावा वाढदिवस होता, तर त्याच्यासाठी अगदी ग्रँड पार्टी ऑर्गनाईज केली, सगळ्यांना तिथे बोलवलं त्या हॉटेलवर आणि तिला साठ भेटवस्तू दिल्या, कारण साठावा वाढदिवस होता म्हणून.
अरे वा, अच्छा, हम्म हम्म हम्म
आणि त्या सासूच्या म्हणजे तिच्या मुलांनीही जास्त काही केलं नाही जेवढं सुनेनी केलं. म्हणजे अगदी आई तिला मानलं, आईसाठी आपण जेवढं करू तेवढं त्या सुनेनी सासूसाठी केलं. म्हणजे अशीही उदाहरणं आहेत समाजात.
आहेत आहेत.
हो.
परंतु त्या ठिकाणी की नाही, जी मनामध्ये आपण एक छोटासा विचार घेतो, सासू ही सासूच असते, ती कधी आईची जागा घेऊ शकत नाही.
हां. हां.
मग हा जो विचार आहे ना, हा ह्या विचारामुळे तुम्ही सासू जी आहे तिला आईच्या नजरेने कधी बघूच शकत नाही.
हम्म.
आता कधी कधी आपण असं बघतो ना की घरामध्ये सुद्धा आई जी आहे ही सासूप्रमाणे मुलींना वा वागवत असते, मुलींबरोबर ती व्यवहार करत असते, पण मुलीला त्या ठिकाणी ते जाणवत नाही, कारण आईचं आणि मुलीचं नातं आहे ना.
हम्म. हां. हम्म.
आई अशा कितीतरी आया आहेत की ज्या मुलींसाठी खूप स्ट्रिक्ट असतात.
हम्म. हो.
ह्या वेळेत घरात आलंच पाहिजे, असे कपडे घातलेच पाहिजे, हे मला चालणार नाही, आणि मुली त्या गोष्टींना स्वीकार करतात.
हां, हां. हम्म. म्हणजे तीच गोष्ट आपल्या आईनी जर आपल्याला सांगितली आणि सासूनी सांगितली तरी मग त्या फरक जाणवतो.
तर फरक जाणवतो त्या ठिकाणी.
हां.
कारण इथे मनामध्ये काय आहे, ती माझी आई आहे, तिने मला जन्म दिलाय, ती माझ्यासाठी करते.
हम्म. हम्म. हम्म.
आता सासू सुद्धा तुमच्यासाठी करणारच आहे ना.
पण तरी दीदी थोडा फरक पडणारच ना, कारण शेवटी आई आहे, तिने एवढा जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, आणि सासू जी आहे ती आत्ता त्या सासूबरोबर आपलं नातं निर्माण झालंय.
हो, पण त्या सासूने देखील तिचा मुलगा तुम्हाला दिलाच आहे ना, तिने पण दिलाच आहे ना, तिने पण त्या मुलाला जन्म दिलाय.
<chuckles> हम्म, हम्म.
आज त्या मुलाला तिने शि शिकवलं आहे, आज तो जॉब करतोय, पैसा कमवतोय, तर ती पण तर त्याग करतेच आहे ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
फक्त एवढंच आहे की तुम्ही आई वडिलांना सोडून ह्या घरामध्ये आलायत.
हम्म.
म्हणजे एक तर सुनेबद्दल मी हे सांगेल की ती आता सध्या डॉक्टर आहे.
हम्म. हम्म.
तिने तर लग्न करताना आई वडिलांना हे सांगितलं, ज्या घरात सासू सासरे असतील त्याच घरात मी लग्न करणार करणार हां, हो,
हम्म. हम्म. त्याच घरात मी लग्न करणार. अच्छा, कारण आपण उलटा ऐकतो बऱ्याच वेळा. कधी कधी असं वाटतं मुलींना नसले सासू सासरे तर बरे, किंवा असले तरी ठीक आहे, आम्ही दुसरीकडे राहतो दुसऱ्या घरात.
बरं आहे. हम्म.
हे छान ऐकायला मिळालं.
हो, आणि त्या मुलीला कितीतरी चांगले चांगले स्थळ आलेत, पण मग सासू असायची तर सासरे नसायचे, सासरे असायचे सासू नसायचे, ती रिजेक्ट करत होती.
हां. हां, हां.
आणि आज त्या मुलीने लग्न केलंय, ती स्वतः डॉक्टर आहे, नवरा बिझनेसमॅन आहे, आणि सासू सासरे जे आहेत ते घरामध्ये.
अच्छा. हम्म. हम्म,
मग तिला विचारलं असं का, तर तिने सांगितले मी ज्यावेळेस एक आई वडिलांच्या घरातनं बाहेर निघते तर मला त्या घरामध्ये परत दुसरे आई वडील पाहिजेत.
हं. हं. वाह!
म्हणजे मला ती जागा खाली खाली वाटणार नाही की तिथे सुद्धा मला बघणारं कोणीतरी आहे, मला सांगणारं कोणीतरी आहे, मला रागवणारं सुद्धा कोणीतरी आहे.
हं.
म्हणजे एक हक्काची जी जागा आहे ना ती मला त्या घरामध्ये पाहिजे.
हं. हां.
आणि अतिशय छान आहे ती मुलगी, ती फॅमिली फार छान आहे.
हं.
म्हणजे तुम्ही ज्या विचारांनी पाऊल पुढे टाकता ते, जे विचारांचा भ्रम आतमध्ये तयार करता ते, तशीच तर दुनिया दिसते.
हं. अगदी.
त्यामुळे आपल्या भ्रमाला सुद्धा बाजूला करणं गरजेचं आहे.
हं.
आज तुम्ही मॉडर्न दुनिया म्हणा किंवा मॉडर्न लाईफस्टाईल आहे, पण आज सुद्धा अशा कितीतरी मुली आहेत की त्यांना हे सगळं हवं हवं असं आहे.
हं.
आणि कितीतरी मुली अशा आहेत की त्यांना हे काहीच नकोय. म्हणजे एक तर आई वडील असे आले, ते म्हणतात दीदी आमच्या मुलीला लग्न करायचंय, पण तिने एक अट घातली. मी विचारलं काय अट, तर घरात गॅस नको, नको, गॅसचं कनेक्शनच नको.
गॅस नको.
असं का? तो गॅस कोण साफ करणार, आम्ही दोघं पण जॉब करतोय.
हां.
मग आम्ही दोघं जॉब करतोय तर चहा प्यायचं म्हटलं तर खाली आम्ही हॉटेलमध्ये जाऊन पिऊन येऊ शकतो. आम्ही I T क्षेत्रामध्ये आहोत, तिथे आम्हाला एक टाईमचं जेवण मिळतंय. मग येता येता मी माझ्या पद्धतीने हॉटेलमध्ये जेवण करेल, तो त्याच्या पद्धतीने करेल.
हं.
मग कधी जर वाटलं तर आम्ही एकमेकांना कॉल करू.
हं.
मग घरात गॅस का नकोय? कारण साफ कोण करणार त्याला, पाहुणे आले तर कोण बनवणार?
हं. हां.
म्हणजे इथपर्यंत मेंटॅलिटी जाऊन मुलींची पोचलेली आहे.
हं.
मग सासू सासरे तर फारच दूर.
<chuckles>
जे आपल्याला जेवण करायचं माध्यम आहे तेच नकोय.
हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्यात तर घरामध्ये एक घर पण ज्याला म्हणतो, आई बाबा बहीण भाऊ, बस तुम्ही हे एक घर सोडताय आणि एक घर मिळतंय.
हं. हं.
ती सासूसुद्धा वाट बघते की माझी एक मुलगी घराच्या बाहेर गेली लग्न करून, आता दुसरी मुलगी त्या जागेवरती आलेली.
हं.
पण मी हे पण म्हणेल की काही सासू पण अशा असतात की त्यांनी सुद्धा आपल्या सुनेसाठी विचारधारा बदलायला पाहिजे.
हं.
कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक धारणा असते, ती बाहेरची मुलगी आहे, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो,
हो. हं. बरोबर आहे. दोघींनी आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि मी जे तुम्हाला उदाहरण दिलं ते कदाचित म्हणून शक्य होतं त्या सुनेला, कारण ती सासूही तितकी प्रेमळ होती. ती त्या सुनेकडे मुलीच्या आपली मुलगीच आहे या दृष्टिकोनातून बघत होती. त्यामुळे दोघींनी जर आपला दृष्टिकोन बदलला तर कुठेतरी मग त्या नात्यात सामंजस्य येऊ शकतं.
येऊ शकतं. पण कधी कधी असं असतं की सासू स्वतःला बदलायला तयार नसते, पूर्ण आतमध्ये आहे की ही सून आहे आणि सून सूनच असते, ती मुलीची जागा घेऊ शकत नाही.
हं. हं. हं.
मग काहीतरी करून तिला त्रास देणं, मग काही मुलाच्या कानामध्ये काही गोष्टी घालणं जेणेकरून त्या दोघांची भांडणं होतील.
हं. हं.
पण सांगावंसं असं वाटतंय की काही काही सुना ज्या आहेत ना त्या इतकं छान त्या घराला मॅनेज करतात आणि सासूच्या ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टींना सुद्धा त्या कळत ना कळत इग्नोर करतात की काही नाही ना, आईच आहे ना, हां थोडं वेळ लागेल त्यांना मला ॲक्सेप्ट करायला, पण ते एक दिवस मला ॲक्सेप्ट करतील असा विचार करत करत त्या पाऊल जसं पुढे टाकायला लागतात.
हं. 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 हं.
आणि मग त्याच सुनेचं ज्या पतीबरोबर एक नातं असतं, मग पती कधी कधी म्हणतो का गं तू असं केलं का आई बद आईला असं बोललीस का?
हं.
तर ती नाही, आई तर सांगत होती. मग सून इतकी समजदार आहे तिथे, त्यांनी नका लक्ष देऊ, थोड्या मोठ्या छोट्या छोट्या गोष्टी चालूच असतात आणि त्या गोष्टी आमच्यापर्यंतच ठेवा,
हं. हं.
तुम्ही त्याच्याबद्दल काही विचार करू नका. म्हणजे एक समजदार सून जी आहे ती सासूला सुद्धा आपलंसं करते फक्त आतल्या विचारांमुळे.
हं.
त्यामुळे विचार ह्या ठिकाणी खूप मोठं काम करतात ते. तर जी विचारधारणा आहे, विचारधारा आहे, ही कुठेतरी सासूने आणि सुनेने एकमेकींसाठी बदलणं खूप गरजेचं आहे.
हं. बरं. बरोबर. नाहीतर मग आपण जसं बघतो, तुम्ही आत्ता सांगितलत की ती सासू कान भरते, तर मग त्याच्यामुळे पती पत्नीमध्ये पण वादविवाद सुरू होतात.
हो, आणि कधी कधी सुना ज्या आहेत त्या सुद्धा पतीचे कान भरत असतात.
हां. हां.
मग आईमध्ये आणि पतीमध्ये हा एक दुरावा निर्माण व्हायला लागतो.
हं.
पण मी तर म्हणेल तुम्ही इतकं छान लग्न करून एका मुलीला घरात आणताय आणि तिला लक्ष्मी म्हणून तुम्ही बघताय, आणि खरंच एक एकेकाचा पायगुण असा असतो की तो खरंच आपल्याला खूप काही भरभरून द्यायला लागतो.
हं. हं. हं.
आणि तसं म्हटलं तर प्रत्येक स्त्री हे लक्ष्मीचंच रूप आहे ना.
हो.
ही सासू पण एकेकाळी सून होतीच ना, मग त्यावेळेस त्यांनी तो संसार केला.
हं.
आणि कधी कधी ना सुनेला ऐकवलं जातं, आम्ही एवढ्याच खर्चामध्ये घर चालवत होतो, आम्ही एवढ्याच खर्चामध्ये सगळं काही करत होतो, तू पण तसंच करायला हवं,
हं. तुम्हाला तर आता किती मिळतंय?
सगळंच मिळतंय.
हां.
तर हे पण समजून घ्यायला पाहिजे. आता त्यांच्या नशिबाने आलंय, तुमच्या नशिबाने सुद्धा घरामध्ये सगळ्या भरभराटी आहेत आणि थोडे संस्कारांमध्ये हेवे दावे असू शकतात, तर ते सुद्धा समजून घ्यायला पाहिजे.
हां. हं.
कारण ती एका घरातनं आलेली आणि तिथे तिचं जीवन म्हणजे स्वच्छंद जीवन होतं.
हं.
आज ती ह्या ठिकाणी आल्यानंतर कळत ना कळत तिला बघणारे चार लोकं आहेत, त्यामुळे ती कुठेतरी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. तर त्या घरामध्ये तिला सुद्धा थोडा स्पेस देणं गरजेचं आहे की हा ठीक आहे, हे घर तुझं आहे, पण इथले काही छोटे छोटे नियम आहेत, ह्या नियमांना पण तू तुझ्या जीवनामध्ये आणलं पाहिजे.
हं.
म्हणजे ज्यावेळेस एकमेकांशी चर्चा होईल, परत सुसंवाद होईल, त्या सुसंवादामधून हे नातं जे आहे ना, जे नाजूक आहे किंवा कटुता आहे, हे नक्कीच निघण्यासाठी मदत होईल.
राइट. हं. <chuckles> हं. हं. मला हेही विचारायला आवडेल की सासू आणि सुनेचं नातं अधिक छान आणि घट्ट करण्यासाठी पतीचा काय तिथे रोल आहे किंवा त्या मुलाचा?
त्या ठिकाणी आता जो मुलगा आहे ह्याने पण एक तटस्थ होऊन दोघींनाही ऑब्झर्व करायला पाहिजे, कारण त्याच्यासाठी आई तितकीच प्रिय आहे.
हं. हं. हो.
ह्या आत्ताच्या ह्या क्षणापर्यंत आईनेच त्याला लहानसं मोठं केलं आणि इथून पुढे पत्नी त्याची साथीदार असणार आहे.
हो. हां.
त्यामुळे त्याला मा म्हणजे जी आई आहे आणि ह्या साईडला पत्नी आहे, ह्या दोघीही त्याच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
हां. हां. हं.
तर पतीने न आईची बाजू घेतात न पत्नीची बाजू घेतात, ज्यावेळेस तो तटस्थ होऊन दोघींनाही बघेल, कारण दोघींचे स्वभाव संस्कार हळूहळू हळू आईचे तर स्वभाव संस्कार माहीत असतात, आई कशी आहे.
हं. हो. हं.
आता ही नवीन व्यक्ती आली, तिलाही जाणून घ्यायचंय.
हं.
प्रत्येक वेळेस आईचीच बाजू घेतली पाहिजे असंही नाहीये आणि प्रत्येक वेळेस पत्नीचीच बाजू घेतली पाहिजे असंही नाहीये.
हं. हं.
न्याय जिथे आहे ना तिथे तुम्ही बोला, आणि कधी कधी भावनेचा पण विचार केला गेला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे.
हं.
आणि ज्यावेळेस दोघींनाही लक्षात येतं की हां माझी मागच्याच बाजू घेतली होती, आता माझी बाजू घेतली जाते, म्हणजे एका वेळेस जी व्यक्ती योग्य आहे त्या व्यक्तीची बाजू घेतल्यानंतर ह्या दोघी पण शांत राहतात.
हं. हं. हं.
जर एकाच बाजूला झालं मग तिथे परत प्रॉब्लेम तयार होतात.
हो. हो, नाही तर काही काही अशी मुलं असतात की सारखं आईचंच ऐकणार, मग त्याच्या पत्नीला मग वाईट वाटतं की मग असेही असतात की सारखं पत्नीचंच ऐकणार.
मग मला का लग्न करून आणलं घरामध्ये तुम्हाला, हां
हा, नाही तर दुसरंही होतं मग की पत्नीचंच ऐकणार, मग आईला वाटतं मी एवढं लहानाचं मोठं केलं, आजपर्यंत माझं ऐकत होता, पण आता सारखं पत्नीचंच ऐकतो.
असंही होतं.
हा.
मग त्या ठिकाणी काय आहे ना, ती जी सून आहे घरामध्ये त्या सुनेकडे सुद्धा काही जबाबदाऱ्या दिल्या पाहिजे, छोट्या मोठ्या.
हम्म हम्म. अच्छा. हम्म.
तिच्यामध्ये ज्या जी क्वालिटी आहे, जी विशेषता आहे, त्या विशेषतानुसार तुम्ही तिला एक दोन जबाबदाऱ्या द्या, कारण ती नवीनच आहे, संसार करायला आली आहे, तुमचा संसार तुम्ही केलेला आहे, आता तिचा संसार पण आणखीन छान कसा होईल तर त्यासाठी थोड्या थोड्या जबाबदाऱ्या द्या, तर तिला पण वाटेल हे घर माझं आहे.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही जर जबाबदाऱ्या नाही दिल्या मग ती फ्री राहणार ना, मग फावल्या वेळात ती काय करणार, मग कोणाशी गप्पा मारेल, मोबाईलवरती जास्त वेळ किंवा शॉपिंगला जाणार.
हम्म. हम्म.
आजकाल तर मुलींना फार आवडतं हे.
हो. <chuckles>
मग ह्या गोष्टी व्हायला ला लागल्यानंतर परत तुम्हीच मग म्हणणार की माझी सून ऐकत नाही, माझ्या सुनेला संसारच नको, तिला फक्त बाहेरच पाहिजे.
हम्म.
तर हे संतुलन खूप गरजेचं आहे.
बरोबर.
कारण आपण म्हणतो नाही आजकालच्या सुना ऐकत नाही, असं काहीही नाहीये. खूप छान मुलीसुद्धा आहेत आणि खूप छान सासवासुद्धा आहेत.
हम्म.
फक्त आता इथे काय करायचंय, संस्कार जे आहेत ना ह्यांना समजून घ्यायचंय, विशेषतांना समजून घ्यायचंय, आणि कमजोरी ही प्रत्येकामध्ये आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
तिला न बघता त्या कमजोरीला थोडं मागे ठेवायचंय, कारण त्याला जर तुम्ही हायलाईट केलं मग परत घरात प्रॉब्लेम.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आजकाल किटी पार्टी फार चालते.
हां.
किटी पार्टीमध्ये गेल्यानंतर मग काय, जर सगळ्या सासवा असतील ना, प्रत्येकजण आपल्या सुनेची निंदा करणार, आणि सगळ्या सुना एकत्र आल्या की मग सासूची निंदा करणार.
हो. हं. आणि मग एकमेकींचं ऐकून इन्फ्लुअन्स पण होतात.
हम्म आणि कधी कधी काय होतं, आपण एक शब्द बोललेला असतो, ज्यावेळेस सुनेच्या कानावरती पडतो त्यावेळेस तो वेगळा शब्द पडत असतो.
हं. हं. हं.
मग ते मनात परत आल्यानंतर कळत न कळत व्यवहारामध्ये परत बदल यायला लागतो.
हं.
त्यामुळे ह्याचं सुद्धा प्रत्येकाने लक्ष ठेवायला पाहिजे. आणि ती सून खूप छान चांगली आहे, पण कुठेतरी आपला इगो, अहंकार जो आहे, छोटा मोठा हर्ट होतो. मग तिथे आपण बस तिची एक गोष्ट पकडणार, तीच ह्याला सांग त्याला सांग. मग बघा आता तुम्ही चार लोकांना सांगितली ना ती नकारात्मक गोष्ट, चार लोकांची नकारात्मक ऊर्जा त्या सुनेला मिळणार.
हं.
एक तर काय झालं, तिच्यामध्ये ती गोष्ट असेल किंवा नसेल, असेल तर ती कमजोर आहे.
हं. हो.
मग ते बदल घडवून आणण्यासाठी तिला शक्तीची गरज आहे.
अच्छा.
आणि तुम्ही काय करताय, चार लोकांना तिची कमजोरी सांगता ते, आता ते चार लोकही तिला नकारात्मक ऊर्जेने बघतात ते.
हं. अच्छा, म्हणजे जेव्हा ती वर्णन करतेय तिच्यात जी काही कम कमतरता आहे त्याच्याबद्दल, तर तेही तशाच तसेच विचार करायला लागतात बाकीचे लोक.
हो,
मग ती नकारात्मक ऊर्जा तिच्यापर्यंत पोहोचते.
पोचते.
अच्छा.
त्यामुळे तिला बदल जरी घडवून आणायचा असेल तरी ती घडवून आणू शकत नाही.
हां.
मग कधी कधी होतं ना, आपण सांगतो अरे तुम्ही असं का बोलता ते, ती व्यक्ती ते सुद्धा ऍक्सेप्ट करायला तयार नसते.
अच्छा. हं.
ती इतकी कमजोर झालेली आहे की मी हे चुकीचं वागत आहे हे सुद्धा त्या व्यक्तीला समजत नाहीये.
हं, हं. हं.
मग सुरुवात तिथून आहे की ते पहिलं समजलं पाहिजे, हो ही माझी चूक आहे, पुढे मग परिवर्तनाची गोष्ट येते.
हं. हं.
पण त्या व्यक्तीला आतून ते जाणवतच नाहीये की हे माझ्याकडनं चुकत आहे.
हं. हं.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या सुनेची नाही महिमा करायची ना, नका करू, परंतु घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी का दुसऱ्यांना सांगायच्या?
हं. बरोबर. आणि जर या उलट केलं की जरी काही अ, कमतरता असली, काही कमी कमजोरी असली तरी चांगल्या गोष्टींकडे बघून, विशेषतांकडे बघून त्याचं वर्णन केलं लोकांसमोर, तर मग ती सकारात्मक ऊर्जा पण पोचत असेल. हो ना?
नक्कीच हो.
आणि मग तिला ती शक्ती मिळेल बदल घडवून आणण्यासाठी.
कारण काय होतं माहिती का, तुम्ही कमी असलेल्या व्यक्तीसाठी एखादा शब्द वापरला ना, तो आणखीन निगेटिव्ह होऊन तो शब्द त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतो.
हां. हं.
पण तुम्ही जर महिमा केली ना तर त्या महिमेमध्ये कोणी भर नाही टाकत, फक्त एवढंच सांगतात, काय तुम्ही फार लकी आहात, तुमची सासू आज फार तुमची महिमा करत होती.
हं. हां. हां.
मग ती विचारते सून, काय महिमा? नाही, फार महिमा चालू होती.
हां.
शब्द नाही सांगत इथे.
हं.
पण तेच जर एखादी कमी कमजोरी जर सांगितली ना, त्यात आणखीन चार शब्द ऍड करून सांगितले जातात.
हं. हं. मिर्च मसाला टाकून ते सांगितलं जातं.
हां, म्हणजे सासू इतकी नेगेटिव्ह नसेल, पण बोलता बोलता कधी काही एखादा प्रसंग आठवला असेल, हर्ट झाली असेल आणि ते सांगितलं जातंय, तर इथे आणखीन चार शब्द.
हं. हं. हं, हं. हं. हं.
मग ते कुठेतरी नातं जुळवायला जातंय आणि त्या नात्यामध्ये त्या व्यक्तीला सांगितल्यामुळे आणखीन कटुता येते.
हं. बरोबर.
मग आपल्या घरातल्या गोष्टी आपण घरात ठेवूया ना.
हं.
आणि खूपच वाटतंय तर दोघी जणी बसा तुम्ही.
हं.
आणखीन तुम्हाला वाटतंय की कुठली तिसरी व्यक्ती हवी, त्या व्यक्तीला घेऊन बसा तुम्ही आणि तुमचा संवाद होऊ द्या.
हं.
सुसंवाद नंतर करूया, पण अगोदर संवाद होऊ द्या.
बरोबर.
आणि हा संवाद होण्यासाठी सुद्धा एकमेकांसाठी शब्दसुद्धा खूप हलके जपून वापरा.
जपून वापरले पाहिजे. हं.
हम्म. कारण पहिलंच नातं जे आहे हे काचेच्या भांड्यासारखं आहे, त्याला कधी तडा जाईल सांगू शकत नाहीये.
हं. हं.
त्याकरता तुम्ही संवाद असू द्या.
हं.
जसं आपण पती पत्नीमध्ये बघितलं, त्यांना नाही आवडत आहे ना, ठीक आहे, काय हरकत नाही,
परत इथे पण त्या थोडी तडजोड. बरोबर.
कारण त्या मोठ्या आहेत, त्यांना आदर देणं हे माझं कर्तव्य आहे.
हं. हं. हं.
मग मी कुठे तिथे कमी होते ना, मला द्यायचा आहे त्यांना तो आदर.
हं. बरोबर.
आणि सासूने तिथे ती लहान मुलगी आहे, तिला शिकायचंय, सासूने शिकवलं पाहिजे, प्रेम दिलं पाहिजे.
हं. हं. आणि या नकारात्मकतेबद्दल आपण बोलतोय, तर जसं मी सुरुवातीला म्हणलं, टी व्ही सिरियल्समध्ये, डेली सोप्समध्ये पण बऱ्याच गोष्टी दाखवल्या जातात.
हम्म हो,
मग तिकडनं पण ती नकारात्मक ऊर्जा ह्यांच्यावर अफेक्ट करत असेल.
येते ना, कारण तुम्ही डोळ्यांनी जे बघताय, कानांनी जे ऐकताय, तर ते कुठे ना कुठे मुखातनं बाहेर पडेलच ना.
हां, ह्यांना अफेक्ट करत असेल. हां. हं.
आणि जे बघत आहात तुम्ही सिरियलमध्ये, हळूहळू ते आपल्या घरामध्ये यायला लागतंय.
हं, म्हणजे ती सीरियल इथे सुरू होणार.
हो
<chuckles> पण कधी-कधी असं वाटतं ना, मनोरंजन हवंय, थोडंसं बघायला पाहिजे. मग कधी-कधी बघितलेलं चालेल का? काय म्हणाल तुम्ही?
हो, पण त्याला आपण म्हणू शकतो की एक साक्षीभाव ठेवून तुम्ही बघा की ते टीव्हीमध्ये ना, ते टीव्हीमध्येच राहू द्या, ते आपल्या मनावरती त्याचा परिणाम नका होऊ देऊ.
अच्छा. ओके.
कारण आपण जे बघतो ते आतमध्ये चित्रीकरण जातं, जे ऐकतो ते कुठे ना कुठे मनामध्ये जातं.
ओके. हां. हं, हं. हं, हं.
आणि आपली इच्छा नसताना, भावना नसताना सहज आपण ते बोलून देतो.
हं. म्हणजे प्रभावित होऊ नका जे बघताय त्याच्या.
हां, कारण प्रभाव पडल्यानंतर ती सिरियल आपल्या घरात चालू व्हायला नकोय.
हां. हां, बरोबर. हं.
सेंटरमध्ये येतात कितीतरी स्त्रिया नवीन नवीन येतात, थोडं त्यांना म्हणजे Brahma Kumaris चं मेडिटेशन शिकायला लागल्यानंतर मग त्यांना Brahma Kumaris च्या चॅनल्सबद्दल पण कळतं.
हं. हं. हं.
मग त्या सांगतात काही दिवसांनी की दीदी पहिलं आम्ही खूप काही सिरियल्स बघायचो, आता आमच्या सिरियल्स बघणं जवळजवळ खूप कमी झालंय.
हं.
पण एक आम्हाला लक्षात येतं की Brahma Kumaris चे जे वेगवेगळे चॅनल्स आहेत त्यावर छान छान गाणी असतात, त्यानंतर छान लेक्चर्स असतात, काही छोटे छोटे फिल्म पण दाखवल्या जातात.
हं. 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 अच्छा.
ते बघितल्यानंतर आपोआप एक सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हायला लागली.
बरोबर.
मग असं वाटतंय की आपल्या आपलं मन किती सुंदर आहे, त्यामध्ये किती शक्ती आहे, मग ही शक्ती आपण वापरत का नाहीये?
हं. हं.
तर ही शक्ती वापरण्याचे सुद्धा खूप छान त्यातनं सोर्स आम्हाला मिळतात ते.
हं, हं.
त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त ते चॅनल चालवतोय आणि त्यातनं घरामध्ये पण वातावरण खूप छान वाटतंय.
वा. असंही काही काही वेळा होतं की ज्या सासवा असतात त्या खूप समंजस असतात, त्यांच्या खूप इच्छा अपेक्षा नसतात. म्हणजे एक रिसेंटली एक गोष्ट घडली की लग्न ठरलं होतं आणि म्हणजे ती आता सासू होणार होती, तर ती म्हणली मला एकच साडी बास, तिला काही खूप इच्छा हौस अशी नव्हती.
हम्म हम्म
पण बाकीचे लोक काही नातेवाईक म्हणायला लागले अगं की नाही नाही एक काय, तुला तर तीन तीन साड्या मिळायला पाहिजे, तू असं करायला पाहिजे, हे दागिने वगैरे असं बरंच म्हणजे तिचे कान भरवले.
हम्म हम्म हम्म.
मग मग ती पण प्रभावित झाली त्यांच्यामुळे. तर मग असं होऊ नये म्हणून तुम्ही काय सांगाल?
मग आता ह्या ठिकाणी सासू किंवा जी घरातली व्यक्ती आहे, आता आसपासचे लोक तुम्हाला ही गोष्ट सांगतात आहे, तर तुम्ही त्यांना पण तीच गोष्ट सांगा की हे मी स्वतः सांगितलंय त्यांना, आणि अरे आहे माझ्याकडे खूप साड्या आहेत, नकोय, आणि प्रत्येक लग्नामध्ये मिळतातच आहे ना, आणि खर्च होतोय, काय करणार मी एवढ्या साड्या.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तुम्ही जे त्या मुलीच्या घरी किंवा मुलाच्या घरी जे सांगता ते ते आसपासच्या लोकांना पण सांगा ना.
हम्म. हम्म. हा, म्हणजे तुम्ही प्रभावित न होता त्यांना प्रभावित करा, त्यांना काहीतरी
हा, तुमचं खरं कारण सांगा, त्यांनी काय एक साडी दिली आहे.
हम्म, किंवा त्यांना चांगला संदेश तुम्ही द्या. हम्म.
हम्म, ते मला तीन काय चार साड्या दे देणार होते, पण मीच ते थांबवलं.
हम्म, हम्म. बऱ्याच वेळा अहंकारामुळे आपण बऱ्याच गोष्टी मनात पकडून ठेवतो, दुसऱ्यांनी काय केलंय काय बोललंय ते तसंच असतं आपल्या मनात कितीतरी वर्ष. तर इथे कुठेतरी फुल स्टॉप ज्याला आपण म्हणतो, एक पूर्णविराम की झालं ते झालं, आता नव्याने छान सुरुवात करू, हे शिकायला पाहिजे.
नक्कीच करायला हवं. हो हो.
मग ते मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की ते कसं करायचं. पण आज आपल्याला इथे थांबावं लागेल, आपण पुढच्या एपिसोडमध्ये हे नक्की बघूयात. तर आज तुम्ही आमचं इतकं छान मार्गदर्शन केलं त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
आजच्या भागात आपण पाहिलं की सासू आणि सून ह्यांचं नातं अधिक घट्ट करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सासूनी आपल्या सुनेकडे आपली मुलगी म्हणून बघितलं पाहिजे आणि सुनेनी आपल्या सासूकडे आपली आई म्हणून बघितलं पाहिजे. आपण हे देखील पाहिलं की घरातल्या मुलाची म्हणजे पतीची भूमिका या सगळ्यामध्ये काय असली पाहिजे. एकमेकांचे अवगुण न बघता एकमेकांच्या विशेषता बघितल्या पाहिजेत. आपण हे सुद्धा पाहिलं की टी व्ही सिरियल्सचा किंवा इतर लोक जे बोलतात त्याचा कसा प्रभाव आपल्यावर पडतो, तो प्रभाव पडू नये म्हणून काय करायचं हे आपण पाहिलं. ही चर्चा आपण अशीच पुढे चालू ठेवणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.